उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे Kunal Kamraनं त्यांची खिल्ली उडवणारं एक गाणं रिलीज केलेलं होतं आणि त्याच्या कॉमेडीमध्ये सादर केलेलं होतं. त्यानंतर बराच गदारोळ झाला. दरम्यान Kunal Kamraला समन्स बजावून सुद्धा तो अद्याप चौकशीसाठी हजर राहिलेला नाही. आज त्याचमुळे शिवसैनिक खार पोलीस स्टेशनमध्ये सकाळी 10 वाजता पोलिसांची भेट घेण्यासाठी दाखल होणार आहेत. दरम्यान Kunal Kamraनं केलेल्या विडंबनात्मक गाण्यावर टी सिरीजनं आता आक्षेप घेत कॉपीराईटचा दावा केलाय. त्याला Kunal Kamraनं सुद्धा ट्विट करत उत्तर दिलेलं आहे. त्याने नेमकं ट्विटमध्ये काय म्हटलंय आपण सविस्तर पाहूयात. नमस्कार टी सिरीज, गुंडगिरी करणं थांबवा. विडंबन आणि व्यंग कायदेशीररित्या योग्य वापराच्या अधीन आहे. मी गाण्याचे बोल किंवा मूळ वाद्य वापरलेलं नाही. तुम्ही हा व्हिडिओ काढून टाकला तर प्रत्येक कव्हर गाणं, नृत्य व्हिडिओ काढून टाकला जाऊ शकतो याची नोंद घ्या. कृपया हा विशेष व्हिडिओ काढून टाकण्यापूर्वी तो पहा, डाउनलोड करा. तुमच्या माहितीसाठी टी सिरीज, मी तामिळनाडूमध्ये राहतो.